तरी बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाही. अरे एकच काय, हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाही. चवदार तळ्याचे पाणी ज्यांनी चवदार केलं, चवदार तळ्याचे पाणी ज्यांनी चवदार केलं, पशुसारखं जगणाऱ्यांना ज्यांनी माणसात नेलं, पशुसारखं जगणाऱ्यांना ज्यांनी माणसात नेलं, ज्ञानसूर्य भारतरत्न भीमराव माझा, ज्ञानसूर्य भारतरत्न भीमराव माझा. पहा आभाळावर गेला त्यांचा माणुसकीचा वेल, पहा आभाळावर गेला त्यांचा माणुसकीचा वेल. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान, लिहिले भारताचे संविधान, अशी भीमरावांची शान, लिहिले भारताचे संविधान. दलितांची तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध पहार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध पहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाला कोहिनूर देऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाला कोहिनूर देऊन गेले. आले किती गेले किती, उडून गेला भरारा. आले किती गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा. संपला नाही आणि संपणारा नाही माझ्या भीमाचा दरारा. जय हिंद, जय भीम.
टाळ्या वाजवा रे.